हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. सध्या श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्यात आपण सर्वजण भगवान शिवशंकरांची आपल्या परीने होईल तितकी सेवा करत असतो. तर बरेच लोक आपल्याला शिवलिंगावर म्हणजे त्या महादेवाच्या पिंडीवर अर्पण केलेलं पाणी पिताना दिसत असतील. तर आपल्याला प्रश्न पडत असेल की शिवलिंगावर अर्पण केलेलं पाणी योग्य आहे का, ते पाणी पिलं पाहिजे की नाही, ते पाणी पिल्याने नेमकं काय घडतं, याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल की शिवलिंगावर अर्पण केलेलं पाणी नक्की पिलं पाहिजे की नाही पिलं पाहिजे. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी ओम नमः शिवाय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. शिवशंकरांच्या महिमेचं वर्णन किती आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. वेद पुराणांमध्ये देखील शिवशंकरांचं महिमेचं वर्णन केलं आहे. त्याचबरोबर अनेक पिक्चरांमध्ये देखील आपल्याला शिवशंकरांचा महिमा बघायला मिळतो. वेद पुराणांमध्ये तर असं देखील सांगितलेलं आहे, इथपर्यंत सांगितलेलं आहे की जो कोणी व्यक्ती प्रामाणिकपणाने मनोभावे सोमवारच्या दिवशी शिवलिंगावर जल अर्पण करतो त्याची प्रत्येक मनोकामना ही पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. सर्वात अगोदर आपण याबद्दल माहिती जाणून घेऊया की शिवलिंगावर जल का अर्पण केलं जातं, शिवलिंगावर अर्पण केलेल्या जलाशी महादेवाचा काय संबंध आहे. तर बघा, वेद पुराणांमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की ज्यावेळेस समुद्र मंथन सुरू होतं त्यावेळेस अमृतासोबत आणखी काही वस्तूंची आणि 14 रत्नांची निर्मिती झाली होती. तर त्या समुद्र मंथनात उत्पन्न झालेल्या एक वस्तूंपैकी एक वस्तू म्हणजे हलाहल नावाचं विषाची देखील उत्पत्ती झाली होती. आणि हे जे हलाहल विष आहे ते पूर्ण सृष्टीवर चौफेर पसरलं होतं. त्यामुळे सृष्टीला या विषापासून वाचवण्यासाठी भगवान शिवशंकरांनी हे विष आपल्या कंठामध्ये धारण केलं होतं. महादेवांनी हे हलाहल विष आपल्या कंठामध्ये धारण तर केलं, पण त्यामुळे काय झालं, त्यांच्या शरीरामध्ये, त्यांच्या मस्तिष्कामध्ये जास्त प्रमाणात उष्णता निर्माण झाली, आग निर्माण झाली. तर त्यांची जी काही उष्णता आहे, जी काही आग आहे ती शांत करण्यासाठी जे काही उपस्थित देवी देवता होते तर त्यांनी काय केलं, खूप साऱ्या जडीबुटींयुक्त जलाने त्यांना स्नान घातले. तर वेद पुराणांनुसार महादेवांच्या मस्तिष्कात जी काही उष्णता निर्माण झाली होती तर तिला शांत करण्यासाठी म्हणूनच महादेवांवरती जल, दूध यासारख्या पदार्थांनी अभिषेक केला जातो. त्यानंतर आपल्या मनात पुढचा प्रश्न तयार होतो की हे जे काही आपण महादेवाच्या पिंडीवर पाणी अर्पण करतो तर ते अर्पण केलेलं पाणी पिलं पाहिजे की नाही पिलं पाहिजे. बरेच लोक म्हणत असतील की शिवलिंगावर अर्पण केलेलं पाणी पिणं हे पाप आहे. या उलट बरेच लोक असं देखील म्हणत असतील की शिवलिंगावर अर्पण केलेलं जर पाणी पिलं तर त्याच्यापासून आपल्याला खूप सारे लाभ होतात. तर या प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. बघा, जेव्हा आपण शिवलिंगावर पाणी अर्पण करतो तर ते कधीही पाणी बसून अर्पण करायचं, उभं राहून पाणी अर्पण करणं हे चुकीचं विधान आहे. पाणी अर्पण करण्यासाठी आपण तांब्याचा, कास्याचा किंवा चांदीच्या भांड्याचा वापर करू शकतो. स्टीलच्या भांड्यातून शक्यतो महादेवांवरती पाणी अर्पण करायचं नाही, जल अभिषेक आपण करायचा नाही. शिवलिंगावर पाणी अर्पण करताना ते बसून अर्पण तर करायचंच आहे, पण त्यासोबतच आपलं तोंड हे उत्तर दिशेला ठेवून मग शिवलिंगावर पाणी आपण अर्पण करायचं आहे. त्यामुळे अधिक लाभ होतात असं म्हटलं जातं. उत्तर दिशेला मुख करून जल अर्पण करण्याचं कारण असं की उत्तर दिशेमध्ये महादेवांचे डावे अंग असतं असं म्हटलं जातं आणि त्यामध्ये माता पार्वतीचा वास असतो. म्हणून नेहमी शिवलिंगावर जल अर्पण करताना आपला चेहरा उत्तर दिशेकडे असला पाहिजे. बरेच लोक फक्त श्रावणात नाही तर दररोज देखील शिवलिंगावर जल अर्पण करतात. ज्यांना कोणा महादेवाचं मंदिर जवळ असतं तर ते लोक दररोज शिवलिंगावर जल अर्पण करताना आपण बघत असतो. तर नक्की शिवलिंगावर जल अर्पण केल्याचं काय फायदे होतात ते आपण जाणून घेऊया. नियमितपणे शिवलिंगावर जल अर्पण केलं किंवा फक्त श्रावण महिनाभर जरी आपण शिवलिंगावर जल अर्पण केलं तर तो व्यक्ती शारीरिक आणि मानसिक अशा दोन्ही प्रकारे पापातून मुक्त होतो असं म्हटलं जातं. जर एखादा कुमार मुलगा म्हणजे ज्याचं लग्न झालेलं नाही, अविवाहित मुलगा किंवा मुलगी शिवलिंगावर जर जल अर्पण करत असेल तर त्यांना चांगला जोडीदार मिळायला मदत होते. समजा लग्न जमत नसेल तर अशा समस्यांमधून देखील मुक्ती मिळते. म्हणून नियमितपणे शिवलिंगावर जल अर्पण केलं जातं. आपल्या मनात जी कोणती इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी आपण जर दररोज शिवलिंगावर जल अर्पण केले किंवा श्रावण महिनाभर जल अर्पण केले तर आपली इच्छा लवकरच पूर्ण होते. एखाद्या महिलेला संतान प्राप्तीसाठी जर अडचणी येत असेल तर त्या महिलेने दररोज शिवलिंगावर जल अर्पण केलं तर तिला लवकरच संतान प्राप्तीचं सुख मिळत असतं. मूळ प्रश्न आपला असा आहे की शिवलिंगावर अर्पण केलेलं पाणी किंवा जल आपण पिलं पाहिजे का? तर त्याचं उत्तर तर असंच आहे, हो, आपण ते पाणी पिलं पाहिजे. ते पाणी पिल्यामुळे नक्की काय घडतं, त्याचे आपल्याला काय फायदे होतात हे आपण बघूया. बघा, तुम्ही जीवनात खूप समस्यांनी त्रस्त असाल, तुम्हाला पुढे काही दिसत नाही, काय करायचं हेच सुचत नाहीये. बऱ्याचदा अशी वेळ आपल्या आयुष्यात येत असते, मग तेव्हा आपण काहीतरी उपाय शोधायला जात असतो. शिवलिंगावर अर्पण करण्यासाठी आपण आपल्या घरातून साधं जल घेऊन जात असतो. ज्यावेळेस आपण ते जल शिवलिंगावर अर्पण करतो तर अर्पण केल्यानंतर ते काही साधंसुधं जल राहत नाही, तर ते अमृतासमान बनून जात असतं. एक माहितीसाठी सांगते की शिवलिंगाभोवती सर्व देवी देवता अदृश्य स्वरूपात वास करतात असं म्हटलं जातं. तर शिवलिंगावर आपण जे जल अर्पण करतो तर ते जल ते देवी देवता देखील प्राशन करत असतात असं म्हटलं जातं. त्यामुळे तुमच्या लक्षात आलंच असेल की आता या शिवलिंगावर अर्पण केलेल्या जलाचं महत्त्व किती आहे, हे जल किती पवित्र आहे हे देखील तुम्हाला कळलं असेल की ज्याच्या प्राप्तीसाठी सर्व देवी देवता शिवलिंगाच्या अवतीभोवती अदृश्य स्वरूपात असतात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की शिवलिंगावर आपण जे जल अर्पण करतो तर ते जल अर्पण केल्यानंतर ते जल साधं जल राहत नाही, तर ते नेहमी अमृतासमान जल असतं.
कधी कधी काय होतं, आपल्या घरावरती आर्थिक संकटं येतात, आपल्या घरातील काही व्यक्ती सतत आजारी पडत असतात, मुलं बाळं व्यवस्थित अभ्यास करत नाही, चिडचिड करत असतात, घरातील एखादी व्यक्ती सतत चिडचिड करते किंवा मग एखाद्या व्यक्तीला नजरदोष लागतो किंवा आपल्या घरात ग्रहदोष असतो, वास्तुदोष असतो. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, सलग 3 सोमवार हा उपाय करायचा आहे. 3 सोमवार जवळपास जे शिवालय असेल म्हणजे महादेवाचं मंदिर जिथे असेल तिथे जायचं, एक तांब्याभर जल शिवलिंगावर अर्पण करायचं. शक्यतो तांब्याच्या किंवा चांदीच्या तांब्यातून हे जल आपण अर्पण केलं तर अतिउत्तम, म्हणजे त्याचा लाभ आपल्याला लवकर मिळतो, त्याचा फायदा आपल्याला लवकर दिसून येतो. अर्पण केल्यानंतर त्या शिवलिंगावरून त्या पाण्याची जी धार लागते तिला शिवहरी म्हटलं जातं. तर त्या शिवहरीतून आपल्याला थोडंसं जल आपल्या घरी न्यायचं आहे आणि त्यातून समजा तुम्हाला काही त्रास असेल, तुमच्या आयुष्यात काही समस्या असतील किंवा जी व्यक्ती आजारी असेल, जो चिडचिडेपणा करत असेल, तर अशा व्यक्तीला त्यातून 3 चमचे जल पिण्यासाठी द्यायचं आहे. त्यामुळे त्या व्यक्तीचा आजार पण लवकर दूर होतं किंवा चिडचिडेपणा करत असेल तर ती समस्या दूर होते किंवा संतान प्राप्ती होत नसेल किंवा लग्न जमत नसेल, काही दोष असतील तर असे सर्व दोष या पाण्यामुळे दूर होतात असं म्हटलं जातं. घरातील सर्व सदस्यांनी हे जल पिलं तरीही चालतं. हे जल पिल्यामुळे आपल्याला साक्षात महादेव शिवशंकरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. ज्यांना महादेव शिवशंकरांचा आशीर्वाद प्राप्त होतो त्या व्यक्तीचं साक्षात काळही वाकडं करू शकत नाही असं म्हटलं जातं. काही व्यक्ती आता असं पण म्हणतील की आम्हाला शिवालय जवळ नाही आहे, महादेवाचं मंदिर जवळ नाही आहे, दररोज आम्ही तिथे जाऊन ते पाणी आणू शकत नाही. मग तुम्ही एखाद्या दिवशी म्हणजे सोमवारच्या दिवशी जायचं शक्यतो, तिथून जास्त प्रमाणात म्हणजे तांब्याभर जल अर्पण केलं तर ते त्यातील सर्वचे सर्व जल अर्पण केल्यानंतर जेव्हा ते शिवलिंगावरून बाहेर निघतं म्हणजे ते शिवलहरीतलं सर्व जल तुम्ही जर घरी आणलं तरीही चालतं. घरी आणून ते व्यवस्थित झाकून आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि तुम्ही ते रोज पिलं तरीही चालेल किंवा तुम्ही नोकरीसाठी काही इंटरव्ह्यूसाठी बाहेर जातायत, महत्त्वाच्या कामासाठी जातायत, प्रवासासाठी जातायत, तर अशा वेळेस तुम्ही ते जल पिऊ शकता. फक्त ज्या लोकांना मासिक पाळी म्हणजे ज्या स्त्रियांना मासिक पाळी असेल तर त्यांनी हे जल प्यायचं नाही, बाकी सर्वांनी हे जल पिलं तरीही चालतं. तर असा हा शिवलिंगावर अर्पण केलेल्या जलाचा महिमा आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल की शिवलिंगावर अर्पण केलेल्या जलाचं किती महत्त्व आहे. शिवलिंगावर अर्पण केलेलं जल आपण जर पिलं तर आपलं कोणीही काही बिघडू शकत नाही. किती कठोरातल्या कठोर समस्या आपल्या आयुष्यात असतील तर त्या नक्कीच दूर होतात. त्यामुळे शिवलिंगावरील अर्पण केलेलं जल आपण नक्कीच पिलं पाहिजे. कमीत कमी प्रत्येक सोमवारी तरी आपण हे जल पिलं पाहिजे. अगदी एक चमचाभर जल तुम्ही पिलं तरीही चालेल. असा होता आजचा व्हिडिओ. तुम्ही सुद्धा शिवलिंगावर अर्पण केलेलं जल पिता का हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.